धन्य माता पिता तयाचिया कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची आसुता. प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची आसुता.
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची जता, उमा शंकराची
चरणावरी ठेवून माथा साष्टांगकारी दंडवत. चरणावरी ठेवून माथा साष्टांगकारी दंडवत. प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची आसुता. प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची आसुता.
प्रथम नमन करी गणनाथा, उमा शंकराची आसुता. प्रथम नमन करी गणनाथा, शंकराची आसुता.
पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू प्रथम नमन.
जय हो. हरी बोल.
ओ पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचे, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
जय हो. हे पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची
पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
चिया.
पांडू वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता किंवा तुझी या सत्तेने वेदासी बोलणे,
जय हो.
तुझी या सत्तेने वेदासी बोलणे,
तुझी सत्तेने वेदासी बोलणे, तुझी सत्तेने वेदासी बोलणे,
सूर्याची चालणे तुझी या बाळे, सूर्याची चालणे तुझी या बाळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी,
सूर्यासी चालणे तुझी आले, सूर्यासी चालणे तुझी आले,
ऐसा तू समर्थ
ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी या बाळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी हो, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. असा असणारा तो भगवान परमात्मा आणि त्याच्या कृपा आशीर्वादानं चालू असलेला हा गणेश महोत्सव. या महोत्सवामध्ये आज या ठिकाणी पहिल्याच वेळेस, बरोबर ना काका, या वेळेस या ठिकाणी कीर्तन कीर्तनाचा उदो उदो चाललेला आहे. या ठिकाणी गणेशानिमित्त कीर्तन ठेवण्यात आलं. प्रथमतः मी ज्यांनी हे आयोजन नियोजन प्रयोजन केलं ना त्या काकांचे मी धन्यवाद व्यक्त करते. तसेच आज या ठिकाणी गावातील सर्व भाविकजन उपस्थित राहिले. आता असं झालंय, लोक जास्त झाले आणि जागा कमी पडली, काही रस्त्यावर बसले बिचारे. आता काय करा, दोन तासासाठी जर पुढं जागा असली तर पुढं सरकून बसा, जर जागा नसेल तर दोन ता दोन तासासाठी माझ्यासाठी तरी तुम्ही बसा दोन तासासाठी, कारण आपण लवकरच कीर्तन उरकणार आहोत. असो, आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मंडळी, सरपंच असेल, उपसरपंच असेल, गावातील गावकरी असतील, टाळकरी, माळकरी, वारकरी, आज या ठिकाणी सर्व महिला माता वर्ग, महिलांची जास्त संख्या दिसती नाही, पुरुषांची पण आहे, सर्व माता वर्ग असतील, सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते. तसेच आज या ठिकाणी अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेतील शिकत असलेल्या अशा दहा पंधरा वीस पंचवीस विद्यार्थिनी आज या ठिकाणी टाळ घेऊन उभा आहेत. या मुलींसाठी एकदा टाळी वाजवा, त्यांचे सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करते. तसेच गायक सुद्धा आमच्या मुली आहेत, त्यांचे सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करते. तसेच आमची भाविका ताई आहे, तसेच आमची ऋतुजा ताई आहे, तसेच आमच्या सोबत आलेले आमचे ड्रायव्हर काका ते सुद्धा आज समोरच बसलेत बाबा, त्यांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करते. तसेच ज्यांच्यामुळे हीच इथे येण्या येण्याचा मला परत योग आला असे असणारे आमचे हा मुरलीधर काका, आता लक्षात सुद्धा नाव नाही राहिलं, मोबाईल मध्ये सेव आहे पण लक्षात नाही राहिलं ना. आमचे मुरलीधर काका असतील, त्यांचे मित्र परिवार असतील सर्व, तसेच आमचे आजोबा सुद्धा बसलेले आहेत, सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. तसेच माझा आवाज तुमच्यापर्यंत कसा येईल याची काळजी घेणारे माईक सिस्टीम वाली, त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा, कारण आल्यापासून सांगायची वेळ नाही आली त्यांना की माईकला विको द्या किंवा असं करा तसं करा, नाही तर काही काही ठिकाणी गेलं ना सांगावं लागतं, परंतु त्यांनी अतिशय त्यांची सुंदर अशी माईक सिस्टीम आहे, त्यांचे सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करते. तसेच आमच्यासोबत आलेले आमचे मराठी हॉटस्पॉट या यूट्यूब चॅनलचे आमचे लहू दादा यांचे सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करते. तसेच माझे गुरुवारी हरिभक्त पारायण साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या कृपा आशीर्वादानं तसेच भगवंताच्या कृपा आशीर्वादानं ही सेवा करण्याचा मी छोटासा प्रयत्न करत आहे. सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. आता पहा नाव कुणा कुणाचे घेऊ, आता सगळेच तुम्ही म्हणता दीदी तुम्ही पहिल्यांदा इथं आलेले आहेत, पण आता आलेली परंतु नाव काय मला माहित नाही काका. मग ऐका, ज्यांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे ते आता माळा चेक करायला लागलेत काय? ऐका, ज्यांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे ते, ज्यांच्या गळ्यामध्ये नाही ते पण, चष्म्यावाले, फेट्यावाले, मिशावाले, गंधावाले, ज्यांनी टोपी घातली ते, ज्यांनी नाही घातली ते पण, ज्यांनी डोक्यावर पदर घेतला ते, ज्यांनी नाही घेतला, मागच्या वेळेस सांगितलं होतं म्हणून ह्या वेळेस सगळ्यांनीच घेतला वाटतंय. ऐका, ज्यांनी डोक्यावर पदर घेतला त्या मावशी, ज्यांनी नाही घेतला ते, जे कीर्तनाला आले ते, जे रस्त्यावर बसले ते पण, जे साईडला बसले ते पण, जे घरी जाऊन झोपले ते पण, जे जेवायला आले होते पुन्हा घरी गेले ते पण, सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. आ, आ.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
म्हणून मस्तक माझा पायावरी, या वारकरी संतांच्या, सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. शेवटी पण एक सांगेल, ज्यांचं नाव घेतलं ते देव आणि ज्यांचं राहिलं असेल ते महादेव. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुम्ही आम्ही या ठिकाणी कशा निमित्त जमलेलो आहोत सर्वांना माहिती आहे. माहिती आहे का? सांगा बरं, कशाकरिता जमलो? कशाकरिता सांगा बरं. झोपले तर नाहीत ना अंधारात? तिकडं झोपले नाहीत ना रस्त्यावर? कशा निमित्त जमलो? तर गणपती महोत्सव निमित्त या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र बसलेलो आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. हे वर्णन कुणाचं आहे? ज्याची वाकडी तिकडी सोंड आहे. काय? ज्याची वाकडी तिकडी सोंड आहे, भुंग्यासारखे डोळे आहेत.
धड मानवाच आहे आणि मस्तक पशुच आहे. काय बोलले मी? धड मानवाच आहे आणि मस्तक हे पशुच आहे. उंदरावर बसलेला आहे. नाव काय? गणपती बाप्पा. तर मला सांगा, ज्याचं धड मानवाच आहे, मस्तक पशुच आहे, वाकडा तिकडा दिसतोय, उंदरावर बसलेला आहे, भलं मोठं तोंड आहे, मोठ्या पोटाचं आहे, मला सांगा अशाला कोण माणूस म्हणेल का हो बाबा? कुणी माणूस म्हणेल का? बरं, हे वर्णन एका माणसाचं नाही, हे वर्णन गणपती बाप्पाचं आहे. मग मला सांगा, अशा जर माणसाचं, बरं जाऊ द्या, अशा असा जो व्यक्ती आहे त्याचं चित्र तुम्ही डोळ्यासमोर आणा बरं गणपती बाप्पांचं. कोण माणूस म्हणेल हो? कुणीच म्हणणार नाही. म्हणेल का? मला सांगा, असा दिसायला सुंदर नाही, अगदी कुरूप आहे, असा असणारा, असा वेगळा दिसणारा गणपती बाप्पा, मग या गणपती बाप्पाला पहिला पूजेचा मान कसा मिळाला? प्रश्न पडतोय ना बाबा, कस काय मिळाला? याची एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कैलासातील सरोवर, या सरोवरामध्ये पार्वती माता दररोज स्नान करायच्या. आता मी कथा सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. पार्वती माता दररोज स्नान करायच्या. ज्यावेळेस पार्वती माता स्नान करायला आतमध्ये जायच्या त्यावेळेस भगवान श्री शंकर भगवंताचं नामस्मरण करत करत डायरेक्ट आतमध्ये घुसायची. पार्वती मातांनी एकदा समजून सांगितलं, दोनदा समजून सांगितलं, तिसऱ्या वेळेस सांगितलं. काय म्हटलं पार्वती माता? स्वामी तुम्ही असं आतमध्ये येत जाऊ नका. ज्यावेळेस मी स्नान करते त्यावेळेस तुम्ही अचानक येतात, मला लाज वाटते, तुम्ही येत जाऊ नका. त्यावेळेस भगवान श्री शंकर म्हणतात, अगं पार्वती माझ्या लक्षातच राहत नाही. काय म्हणतात? माझ्या लक्षातच राहत नाही. मग सांगतात पुढच्या वेळेस तू काय कर, कार्तिकेला दारामध्ये उभा कर. मग दुसरा दिवस उजडतो, पार्वती माता कार्तिकेला दारामध्ये उभे करतात आणि पुन्हा स्नानाकरिता जातात. गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी भगवान श्री शंकर भगवंताचं नामस्मरण करत हातामध्ये त्रिशूळे, डमरू आहे, डमरू वाजत त्या कैलासाच्या ठिकाणी येतात. आल्याच्या नंतर काय पाहता, कार्तिकेनं बापाला थांबवलंच नाही. उलट कार्तिके महादेवांच्या कडेवर, महादेवांनी कार्तिकेला कडेवर घेतलं आणि प कैलासाच्या आतमध्ये निघून गेले. आता हे पाहिलं पार्वती मातेने. पार्वती मातेला राग आला. पार्वती म्हटल्या, कार्तिके तुला सांगितलं होतं ना मी आतमध्ये कुणालाच येऊ देऊ नको.
त्यावेळेस भगवान श्री शंकर म्हणतात, अगं त्याची काही चुकी नाही. काय म्हणतात? त्याची काही चुकी नाही, ते माझ्या नादामुळे आतमध्ये आलं. त्यावेळेस पार्वती मातेंनी खूप समजून सांगितलं, पण भगवान श्री शंकरांच्या लक्षातच राहत नव्हतं महाराज. मग एक वेळेस पार्वती मातेने एक युक्ती केली. काय युक्ती केली? पार्वती मातेने त्यांच्या मळापासून गणपती बाप्पा तयार केले. आता ते कसे केले ते तुम्हाला सांगते. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.